नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कांदा आणि रव्यापासून एक पौष्टिक असा ब्रेकफास्ट बनवून दाखवणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सिंपल आहे आणि घरच्या साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी आपल्याला 2 कांदे आणि 1 वाटी रवा लागणार आहे. इथे मी 2 कांदे घेतलेले आहे सोलून आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा आता आपण साईडला ठेवून देऊया आणि हे कांदे आपल्याला असे चाकूने उभे कापून घ्यायचे आहे. पातळ कांदा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे उभा कापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी सर्व कांदा असा उभा कापून घेतलेला आहे. आता हा सर्व कापलेला कांदा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. बाउल आपल्याला थोडासा मोठा घ्यायचा आहे, कारण आपल्याला अजून याच्यामध्ये काही साहित्य ॲड करायचे आहेत. आता ह्या बाउलमध्ये सर्व कांदा आपण टाकून घेऊया. आता यामध्ये आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा आपल्याला थोडा थोडा यामध्ये मिक्स करायचा आहे. रवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. थोडासा रवा मी टाकून घेतलेला आहे. आधी आता यामध्ये मिक्स करून घेऊया. पुन्हा यामध्ये थोडासा रवा टाकूया. सर्व रवा एकत्र नाही टाकायचा आहे, असं थोडा थोडा करून यामध्ये मिक्स करायचा आहे. तर हे बघा, इथे मला पूर्ण 1 वाटी रवा लागलेला आहे. आता हे सर्व पुन्हा आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. आता यामध्ये इथे मी काळी मिरी पावडर खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये टाकणार आहोत. त्याचसोबत मी इथे 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या टाकूया आणि बारीक कापलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता थोडीशी हिंग पण आपण यामध्ये टाकून घेऊया. अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे, तो असा हाताने क्रश करायचा आहे आणि मग यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक कुटून पण टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे दही टाकायचं आहे. दही घट्ट घ्यायचं आहे, पातळ नाही.
त्याचबरोबर आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर यामध्ये ॲड करायची आहे. आता हे सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य चांगलं मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला चमच्याने हे सर्व मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि पाणी टाकून हे पुन्हा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, पाण्याची आपल्याला जास्त गरज लागत नाही. 3 ते 4 चमचे पाणी याच्यामध्ये लागलेलं आहे. आणखी थोडंसं मी टाकलेलं आहे. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे घट्टसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण 5 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. बॅटर रेस्ट होस्तोवर आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. आता या कढाईमध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आपल्याला या तेलामध्ये टाकायचे आहे आणि मस्त लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे या तेलामध्ये. तर शेंगदाणे आपले मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी 9-10 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. लसूण पण आपल्याला याच्यात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण पण मस्त फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठ्या लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. या मिरच्या पण याच्यामध्ये चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे आणि हा टोमॅटो पण यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे आणि त्याचसोबत 2 चमचे मी इथे तीळ घेतलेली आहे, ती तीळ पण यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. आपला हा मसाला सर्व चांगला परतून झालेला आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला आपला थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि 1 चमचा मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकणार आहोत आणि हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी चटणी बारीक करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायची आहे घट्टसर. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. या पदार्थासोबत ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. तर अशा प्रकारे चटणी तुम्ही नक्की बनवा जेव्हा आपण हा पदार्थ बनवणार तेव्हा. आता आपण बॅटर बघूया. तर हे बघा, आपलं बॅटर पण मस्त इथं मुरलेलं आहे, मस्त रवा याच्यामध्ये फुललेला आहे. आता हे पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला 2 चमचे गव्हाचे पीठ ॲड करायचे आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी बेसन पीठही टाकू शकता. मी ते गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता हे पीठ यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर थोडेसे तेल आपल्याला टाकून घ्यायचे आहे. पॅन चांगला गरम करून घ्यायचा. आता यावरती आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते असं चमच्याने यावरती टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं टाकायचं आहे. आता हे असं हाताने आपल्याला तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे गोलाकार. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाहीतर चटका लागू शकतो हाताला. अशा प्रकारे आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे थालीपीठे बनवू शकता. मी इथे लहान लहानच बनवलेले आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटे लो फ्लेमवरती हे थालीपीठ तयार होऊ द्यायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, आपलं थालीपीठ मस्त इथं सुकलेलं आहे. आता वरच्या साईडनी पण आपल्याला याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपण पलटी करून घेऊ आणि दुसरी साईड पण 2 मिनटं मीडियम ते लो फ्लेमवरती मस्त खरपूस असं भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान याला रंग आलेला आहे. तर हे थालीपीठ दोन्ही साईडनी मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, आता अशाच प्रकारे मी आणखी तुम्हाला एक थालीपीठ बनवून दाखवणार आहे. पहिल्याप्रमाणेच आपल्याला तव्यावरती थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे.
आता पुन्हा चमच्याने असं हे बॅटर आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि हाताला पाणी लावून पहिल्यासारखंच असं आपल्याला हे गोल बनवून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आता सर्व राहिलेली थालीपीठे मी बनवून घेणार आहे. तर हे बघा, इथे सर्व थालीपीठे आपली बनवून झालेली आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान आपली थालीपीठे झालेली आहे. कोणी म्हणणार नाही ही रव्यापासून बनवलेली आहेत ते. ही थालीपीठे आपण बनवलेल्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर फ्रेंड्स, आजची ही झटपट आणि घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.